मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
हे गाणं सध्या समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालंय. आजवर 20 लाखांहून अधिक संगीत प्रेमींची पसंती त्याला लाभली आहे. गोड गळ्याच्या या चिमुकलीचं नाव आहे शीतल माळी. नाशिकच्या देवळा तालुक्यातील फांगदार जिल्हा परिषदेच्या वस्ती शाळेत चौथीत शिकणाऱ्या शीतलच्या आवाजाने साऱ्यांनाच भुरळ घातली आहे.
पोर डोंगरावर बाळली, त्याच्या नादी लागुनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर बाळली.
आदिवासी कुटुंबात जन्म झालेल्या शीतलची घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची. आई वडील मोलमजुरी करतात. शीतलला गोड गळ्याची दैवी देणगी लाभली आहे. शाळेतल्या शिक्षकांनी तिच्यातला हा गुण ओळखला आणि तिचं गाणं ध्वनिमुद्रित करून समाज माध्यमांवर व्हायरल केलं.
फुलं तीन केसात माळ.
मला पण वाटतं माझी गाणे लोकांनी ऐकावे टीव्हीवर. मला गायक व्हायची इच्छा आहे.
या मुलीला चांगल्या प्रकारे आपण जर आणखी अनुकूल असं वातावरण जर आपण या मुलीला निर्माण करून दिलं, तर ही विद्यार्थिनी अजून चांगल्या प्रकारे ते गायन करू शकेल.
सहज आणि सोप्या भाषेत गायलेल्या या कविता आणि गाणी साऱ्यांनाच आपलीशी वाटतायत.
धरतीची आंबी लेकर, भाग्यवान धरतीची आंबी लेकर, शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवाणी गातो जशी.
गायनाची आवड शीतलला तिच्या आईमुळे लागली. लेकीचं होणारं कौतुक पाहून आई वडीलही भारावून गेलेत. शीतलने मोठी गायिका व्हावं अशी त्यांची इच्छा आहे.
सरांचाच अभिमान करावा लागेल आम्हाला. त्यांचे उपकार नाही विसरणार आम्ही. आम्हाला गरीब माणसांना त्यांनी हे केलं बुवा असं. मग पूर्ण महाराष्ट्रात ते झाले त्याचं हे, हाच अभिमान आहे आम्हाला तिचा. आणि तिने अजून पुढं व्हावं बुवा, तिचं पूर्ण ऑलरेडी शिक्षण ते सगळं हे होऊन जावं तिचं.
अगदी कमी वयात सुरांच्या जादूने शीतलने गायकीच्या जगात भरारी घेण्याचं स्वप्न पाहिलंय. तिच्या या स्वप्नांना योग्य मार्गदर्शन मिळाल्यास ती एक उत्तम गायिका बनेल यात शंकाच नाही.
दार देवा आता उघडदार देवा, देहाची तिजोरी,
निलेश वाघ, झी 24 तास, मनमाड.